नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
बुरुडगाव येथे जय मातादी ग्रुपच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना दीडशे सायकलचे वाटप. प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे, आमदार संग्राम जगताप. नगर. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय मातादी ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतला आहे. बुरुडगावातील विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील दीडशे विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आले आहे. त्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्यावस्त्यावरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल. पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माध्यमातून देश पुढे जाईल. शासन दरबारी पाठपुरावा करून विकासाची कामे थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचे काम केले आहे. सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून यासाठी युवकांनी पुढे जाऊन समाजाप्रती सामाजिक उपक्रम राबवावे. प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे. बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गावात उभा केला असून त्याचे सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. माझे गाव व माझ्या गावातील विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी जय मातादी ग्रुपने सायकल वाटपाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. बुरुडगाव येथील दीडशे शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीने मोफत सायकलचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जय मातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिशन कुलट, किशोर कुलट, रवींद्र ढमढेरे, खंडू काळे, महेश निमसे, दिनेश शेळके, सोमनाथ तांबे, बाळासाहेब जाधव, राहुल दरंदले, मंगेश हिंगे, मंगेश जिने, दिलीप बोटे, गोरक्षनाथ कराळे, जब्बार शेख, कुंडलिक मोडवे, शनी तांबे, कलीम शेख, दत्ता कर्डिले, अमित जाधव, सचिन पाचारणे, विशाल कांबळे, गणेश मोडवे, नंदू शिंदे, अंकुश कुलट, विकास मोडवे, संजय मोडवे, भाऊ ससाने, उमेश कुलट, हरिभाऊ जाधव, पिनू पाचारणे, राजू फुलारी, राहुल चव्हाण, प्रसाद तांबे, सुभाष कुलट आदी उपस्थित होते. जालिंदर कुलट म्हणाले की जय मातादी ग्रुपचे संचालक नवनाथ वाघ व संकेत कुलट यांनी सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांचे सायकलचे स्वप्न पूर्ण केले आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद व हास्य पाहून मनाला समाधान झाले आहे. आमदार संग्राम जगताप यांनी रस्ते, पाणी, लाईट, स्वच्छता, आरोग्य व विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी बुरुड गावात काम केले आहे. बुरुडगावच्या सामाजिक कामाचा आदर्श नगर शहरातील कार्यकर्त्यांनी घ्यावा व गरजू कुटुंबातील व्यक्तींना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मदत करावी असे ते म्हणाले. शालेय विद्यार्थ्यांसमवेत आमदार संग्राम जगताप यांनी सायकल सवारीचा आनंद घेत म्हणाले की आता आपल्याला पुन्हा एकदा सायकलकडे वळावे लागेल. वातावरणात दिवसेंदिवस प्रदूषणाचा धोका वाढला असून नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे.
नवनाथ वाघ व संकेत कुलट यांनी गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल भेट देत शिक्षण पूर्ण करण्यासाठी एक आधार दिला आहे, असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला.
नवनाथजी वाघ व संकेत कुलट यांच्या पुढाकारात आज आपल्या बुरुडगाव गावातील शाळेतील सर्व आमच्या विद्यार्थी बंधू भगिनींना सायकल वाटपचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य सुहास मामाजी कुलट, विठ्ठल मामाजी वाघ ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे नवनाथ मामा वाघ, संकेत कुलट, उपस्थित असणारे सर्वच आपल्या गावातील सर्व प्रमुख मंडळी, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, आलेल्या सर्व आमचा पालक वर्ग, सर्व शिक्षक वर्ग, सर्व बुरुडगावातील आलेले सर्व प्रमुख मान्यवर मंडळी. खरं तर आताच संकेत भाऊ त्यांनी सांगितलं की आता माझी पहिलीच वेळ आहे मनोगत व्यक्त करण्याची, आणि मनोगत व्यक्त करत असताना अगदी त्यांनी एक शब्दामध्ये सांगितलं की याच्यामध्ये आमचा कुठलाही बाकी उद्देश नाही, हे सगळं एक सामाजिक उपक्रम राबवण्याकरता व्यावसायिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो आणि सातत्याने एक नवीन रोजगार निर्माण झाला पाहिजे, नवीन लोकांना काही ना काही त्या माध्यमातून हाताला एक काम मिळालं पाहिजे, या भावनेतनं या धारणेतनं ते काम करत असतात. आणि म्हणून ज्यावेळेला खरं तर आपल्या सर्व गावकऱ्यांची मंडळी चर्चा होती की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत जो निर्णय आहे त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, त्याचं नूतनीकरण झालं पाहिजे आणि गावातील सगळ्या मंडळीचा प्रयत्न असताना दिनेशचा पाठपुरावा सातत्याने सुरू होता चालू जाते की आपल्याला ते काम सुरू करायचं. ज्यावेळेला केडगावचा महाराजांचा पुतळा हा त्याचं नूतनीकरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांचे पाहिल्यानंतर ते दिनेशच्या मनामध्ये सातत्याने असायचे की गावातल्या सगळ्यांचं म्हणणं आम्हाला करायचं. मग जागेच्या बाबतीत देखील आपली बऱ्याच वेळा चर्चा झाली जागा बदलायच्या बाबतीमध्ये, पण जागेमध्ये बदलण्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अडचणी आपल्या सर्वांसमोर येत होत्या आणि म्हणावं तशी जागा आपल्या तिला मिळणं शक्य झालं नाही. पण कुठेतरी तुम्ही सर्वांनी निर्णय घेतला की तिथंच पुतळा करण्याचा आणि मग त्याचं डिझाईन हा दिनेशचा पाठपुरावा सुरू होता. त्यांनी डिझाईन बनवण्यापासून म्हटलं भाऊ कुठेतरी एकदा जबाबदारी घ्या, ती जबाबदारी घेणं देखील गरजेचं असतं. आणि मग तशी जबाबदारी तुम्ही सगळ्या गावकरी मंडळींनी ती दिनेशवरती टाकली आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य त्याला मिळालं. आणि त्या दिवशी अचानक मुंबईला बैठक लागल्यामुळं तिथं पुतळ्याच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला तिथं उपस्थित राहता आलं नाही. पण दुसऱ्या दिवशी मुंबईला आल्यानंतर संध्याकाळी आपण सर्वजण गावामध्ये भेटलो. वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो महिना हा जूनचाच असतो. त्यामुळे आम्ही दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो पुष्पगुच्छ कुणी आणू नका. तुम्हाला जर दहा रुपयाचं फुलं आणायचं असेल तर दहा रुपयाचे दोन वह्या आणा, एक वही आणा, पण शालेय साहित्य आणा, जेणेकरून जिथं गरजूवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याला ते साहित्य पोहोचवता येईल. आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं दहा विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले आहेत, त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्य जर मिळाला तर उपयोग होईल. मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथं देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात, कष्टकरी वर्गाची मुलं असतात, म्हणून या सगळ्या वर्गाला आपण शालेय साहित्य त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम, लोकसहभागातून ज्यावेळेस साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचवण्याचं काम करतो. बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम हे काही दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून आपण करत असतो. आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत भाऊ असतील, नवनाथ मामा असेल, या दोघांनी पुढाकार घेतला. आणि आज खरं तर गावामधल्या शाळेमध्ये जसं आपण सरांनी सांगितलं की संकेतजी शाळेमध्ये येत नव्हते, पण खरं तर आता सर शाळेमध्ये येतो का नाही माहित नाही, पण आज त्याच्या बाबतीत त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा, माझं गाव आणि माझा विद्यार्थी, ही जी त्याच्या मनातली भावना आहे ती फार महत्वाची भावना आहे.
तसेच सर्व विद्यार्थी, आलेले पालक व आपले सर्व शिक्षक यांचे खूप खूप आभार आल्याबद्दल. पहिलीच वेळ आहे भाषणाची. पहिला एक मी आता डाऊट क्लिअर करतो लोकांचा. सगळ्यांना वाटतंय का यात काही राजकीय काही इलेक्शन करायचं म्हणून काय वाटप केली का, तर असा काही विषय नाहीये. व्यावसायिक माणसं आहेत आम्ही. आता मामाची आवाज झालेली आहे उभं राहून, <laughs> परत ऐका नाही मला माहित नाही, माझी तर काही नाहीये. तसेच.